नमस्कार. राज्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत दिलासादायक बातमी आहे. शासनाने राज्यातील सतरा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांसाठी नुकसान भरपाई निधीला मंजुरी दिली आहे. राज्याचे कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेल्या माहितीनुसार ही मदत दिवाळी सणापूर्वी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. कोणत्या जिल्ह्यांना मदत मिळणार? जून आणि ऑगस्ट महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे राज्यातील अनेक भागात पिकांचे मोठे नुकसान झाले होते. नुकसानीचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर आता शासनाने पहिल्या टप्प्यात सतरा जिल्ह्यांसाठी निधी मंजूर केला आहे. या जिल्ह्यांमध्ये पुढील जिल्ह्यांचा समावेश आहे. नांदेड सर्वाधिक जास्त मदत. परभणी, सांगली, बुलढाणा, चंद्रपूर, सोलापूर, अकोला, वर्धा, नागपूर, हिंगोली, धाराशिव, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, सातारा आणि कोल्हापूर. हेक्टरी मदतीचे दर. नुकसान भरपाईचे वितरण शासनाने ठरवलेल्या निकषानुसार केले जाणार आहे. ही मदत प्रति शेतकरी जास्तीत जास्त दोन हेक्टरच्या मर्यादेत दिली जाईल. कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टर आठ हजार पाचशे रुपये, फळबागांसाठी प्रति हेक्टर सतरा हजार पाचशे रुपये, बहुवार्षिक पिकांसाठी प्रति हेक्टर सत्तावीस हजार पाचशे रुपये. दिवाळीपूर्वी पैसे जमा होणार. कृषी मंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार नुकसान भरपाईची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. त्यासाठी आवश्यक असलेली के वाय सी प्रक्रिया सध्या अंतिम टप्प्यात आहे. दिवाळी सणापूर्वी ही सर्व प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करण्याचे उद्दिष्ट सरकारने ठेवले आहे. यामुळे दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला.